आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे आणि तुम्ही बघत आहे मराठी वार्ता. आज सकाळीच देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेत देवेंद्र फडणवीस यांनी अशी काही माहिती दिली, ते ऐकून पूर्ण महाराष्ट्राला धक्का बसला आहे. ती माहिती आहे अजित पवारबाबत. अजितदादा हे अजूनही आपल्यामध्ये आहे हे ऐकून सगळ्यांच्या भाऊ आया उंचावले आहेत आणि एकच चर्चा रंगली आहे, ती म्हणजे अजित पवार जिवंत असल्याची. कारण विमान अपघाताला 10 दिवस झाले आहेत आणि अजूनही लोकांचे शंका दूर झाली नाही. तर आज देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की अजित पवार हे आपल्या मनात आहेत, आपल्या सर्वांच्या मनामध्ये त्यांनी घट्ट केलं आहे आणि मला असं वाटतंय की अजितदादा पवार पुन्हा वापस येणार, आपल्यामध्ये पुन्हा सामील होणार, पुन्हा महायुतीमध्ये ताकद येणार, अशा शब्दात देवेंद्र फडणवीस यांनी आपले मत स्पष्ट केले. त्यातच अजून एक बातमी समोर येत आहे, ती म्हणजे शिवसेना गटाकडून संजय राऊतांनी अजित पवारांच्या अपघाती निधनावरून पुन्हा एकदा भाजपला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्याचा प्रयत्न केलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अजितदादांच्या विमान अपघाताचं राजकारण करू नका असं विधान केल्यानंतर राऊतांनी खळबळजनक दावा करत थेट भाजपच्या भूमिकेवर आक्षेप घेतलाय. अजित पवारांच्या निधनानंतर अनेक नेते वेगवेगळी वक्तव्य करत असतानाच संजय राऊत मात्र भाजपला लक्ष्य करत आहेत. अजितदादांच्या विमान अपघाताप्रकरणी एका बाजूला तांत्रिक तपासाचे दावे केले जात आहेत, तर दुसरीकडे राऊतांसारखे नेते थेट घातपाताचे आरोप करत आहेत. आता या आरोपांना भाजप काय उत्तर देणार आणि 10 आणि 12 फेब्रुवारीला होणारे खुलासे महाराष्ट्राच्या राजकारणात कोणता भूकंप घडवणार याकडे राज्याचं लक्ष लागलंय. आणखी एक बातमी समोर येत आहे. बारामती येथे झालेल्या विमान अपघातात उपमुख्यमंत्री अजित पवार आणि 4 जणांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर अमोल मिटकरी यांनी अनेक शंका उपस्थित करण्यास सुरुवात केली. त्यांनी अपघाताच्या सखोल चौकशीची मागणी केली. त्यानंतर खासदार बजरंग सोनवणे यांनी सुद्धा या घटनेवर शंका उपस्थित केली होती. अजित पवार यांच्या अपघाताच्या घटनेबाबत वेगवेगळे निष्कर्ष काढले जात आहेत. या घटनेचा तपास झाला पाहिजे. घरून निघतानाचे CCTV footage, विमानतळावरील CCTV footage समोर आले पाहिजेत. विमानात 6 लोक होते, मग 5 जणांचे मृतदेह कसे मिळाले? अजित पवार यांचे विमान हवेत असतानाच 3 स्फोट झाले. ज्या प्रकारे अपघात झाला त्या विमानात बॉम्ब होता का, असा सवाल सोनवणे यांनी उपस्थित केला होता. यावरून रोहित पवारांनी विमानात बॉम्बसारखी गोष्ट असू शकते असे वक्तव्य केले आहे. पुण्यात माध्यमांशी संवाद साधताना ते बोलत होते.